मनसेचे कैलास माळी यांच्यावतीने जीप शाळांमध्ये मोफत वह्यांचे वाटप. मनसेचे पनवेल तालुका उपाध्यक्ष आणि खैरणे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच तसेच विद्यमान सदस्य कैलास माळी यांच्यावतीने तळोजा औद्योगिक वसाहतीतील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. तळोजा वसाहतीतील शिरवली, आंबे चिंचवली येथील जिल्हा परिषद शाळेत हे वाटप करण्यात आले. यावेळी भास्कर माळी, गणेश माळी, दुर्वास पाटील, जयेश दुर्गे, रोहन रंधवी, रोहित उलवेकर, गुरु मुंढे, ऋतिक मुंढे, केतन मुंढे आदी उपस्थित होते.
तुम्ही छान अभ्यास करावा, तुमची छान प्रगती व्हावी यासाठी सर्वजण काय करतात, वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतात, प्रत्येकाला वह्या देतात. तर आपल्याकडे आज आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा आंबेतट येथे माननीय श्री कैलास माळी उपतालुका अध्यक्ष पडवेल मनसेचे आलेले आहेत. तसेच माननीय श्री दुर्वास पाटील, माननीय श्री भास्कर माळी, माननीय श्री गणेश माळी, माननीय श्री जयेश दुर्गे, माननीय श्री ऋतिक मुंडे, माननीय श्री केतन मुंडे, माननीय श्री रोहित उलवेकर, माननीय श्री रोहित रोशन रोहन रणवी या सगळ्यांचं मी आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा आंबेतटाच्या वतीने सहर्ष स्वागत करते. आणि आमची मुलं नक्कीच तुमच्या या तुम्ही ज्या वह्या द्याल त्यांचा नक्कीच चांगल्या याच्यासाठी उपयोग करतील, छान अभ्यास करतील. कराल ना? कराल ना? बोला. हां, तर सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करते, शब्दसुमनाने स्वागत करते. आता तुम्ही अचानक आला त्यामुळे आम्ही काही तयारी नाही.
नमस्कार. नमस्कार. जय महाराष्ट्र.
बोला, जय महाराष्ट्र बोला.
बोला, जय महाराष्ट्र. अभ्यास करता ना तुम्ही? नक्की का? चांगला अभ्यास करा. आता तुम्हाला जेणेकरून मॅडमनी जे आत्ताच सांगितलं, त्याच्या अगोदरसुद्धा आमच्यासारखे कोणते येऊन वह्या वाटप करून गेलं आहे, तर त्याचा तुम्ही चांगला अभ्यासामध्ये हे प्रगती करा, त्याच्यात चांगला अभ्यास करा, चांगले शिका. आता हे तुमच्या इथं पट भरपूर म्हणजे श- कमी आहे. आमच्या गावात जास्त आहे, पण आमच्या गावात बाहेरची पण पब्लिक भरपूर आहे. बंजारी भैयाची मुलं वगैरे त्याच्यातले भरपूर आहेत मॅडम.
आमच्या गावातले फक्त.
हां, हेच तेच सांगतो, तुमच्या इथं फक्त तुमच्या गावातलेच आहे, त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे जास्त त्याच्या साईड आम्ही खेळण्याचे.
हां हां, मग भरपूर आहेत.
हां, आणि आम्ही सातत्याने म्हणजे असं हे कार्यक्रम राबवत असतो दरवर्षाप्रमाणे, फक्त विभागावाईज वेगवेगळे विभाग आहे. तसंच तुम्ही मुलांना शाळेत चांगला अभ्यास करा आणि शिका, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बोला, जय महाराष्ट्र.
आम्ही पण जेव्हा शाळेत शिकत होतो, पण आमच्या त्यावेळेची परिस्थिती म्हणजे एवढी बिकट होती की जसं सरांनी सांगितलं का आम्हाला कपडेसुद्धा घालायला मिळत नव्हते. आमच्या काळाच्या अगोदरचं तर सरांची एकदमच वेगळी हे असेल, तरीसुद्धा ते शिक्षण घेऊन शे-, सर झाले. पण ज्याच्या ज्याच्या ज्यावेळेस शिक्षण घेण्याची, अ, स्वतःची आवड असून कोण राजकीय क्षेत्रात, कोण शिक्षण घेऊन, कोण पोलीस होतो, ज्याच्या ज्याच्या पद्धतीने जो शिक्षण घेत असतो. आम्ही थोडं वेगळं घेतलं, राजकीय क्षेत्रामध्ये गेलो आणि जेव्हापासून आम्हाला राजकीय, राजकीय क्षेत्राचा अनुभव आले आणि शाळेचा जेवढा हे झाले नॉलेज आलेलं आहे, त्याच्यापासून आम्ही, अ, सामाजिक कार्यक्रम राबवतो. याच्या अगोदर म्हणजे दोन तीन वर्षा अगोदर आम्ही वरच्या त्या वाड्यात तिथपर्यंत पण आम्ही वह्या किंवा साहित्य वाटले, मुलांना साहित्य तिथपर्यंत जाऊन दिलेले आहे. आणि आताच्या डिजिटल काळात तुम्हाला भरपूर सुविधा मिळतात आणि तुम्हाला कपडेसुद्धा शासनाचे मिळतात, वह्या पुस्तकंसुद्धा शासनाचे मिळतात. आमच्या वेळेत ते सुद्धा काहीच नव्हतं आणि आत्ताचं डिजिटल सर्व झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शिक्षण घेण्यासाठी खूप, अ, म्हणजे सोपा विषय झालेला आहे. तर तुम्ही याप्रमाणे चांगलं शिका, हेच आमच्या तुमच्या तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.